सहर्ष सादर करीत आहोत. समस्त महाराष्ट्रभर गाजत असलेला, महिलांनीही गौरवलेला, 2.5 ते 3 तास मंत्रमुग्ध करणारा बहारदार कार्यक्रम, अर्थातच लावणी सुपरस्टार, लावणी सुपरस्टार, लावणी सुपरस्टार.
पोलादपूर तालुक्यातील तुर्भे पंचक्रोशीची यात्रा उत्सव संपन्न. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे पंचक्रोशीतील गावदेवीची वार्षिक जत्रा आणि उत्सव मोठ्या धामधुमीत पार पडला. या जत्रेसाठी गावकऱ्यांमध्ये एक खास आकर्षण असतं आणि प्रत्येक वर्षी ती एक मोठी पर्वणी ठरते. या जत्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे दोन बहिणींचा मिलाप, जो तुर्भे पंचक्रोशीच्या श्रद्धाळू भक्तांसाठी एक विशेष क्षण ठरतो. यात्रेतील दुसरे आकर्षण म्हणजे गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी आयोजित ऑर्केस्ट्रा, ज्यामध्ये लोकांसाठी विविध सांगीतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. ऑर्केस्ट्रा सादरीकरणामुळे यात्रा उत्सवाला अधिक रंगत येते आणि याला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळतो. या विशेष उत्सवात मुंबई, पुणे आणि आसपासच्या गावातील नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी होतात. स्थानिक ग्रामस्थांच्या योगदानामुळे ही यात्रा प्रत्येक वर्षी अजूनच भव्य व आकर्षक बनत आहे. ग्रामीण भागातील विविध लोक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होतात आणि आपल्या परंपरेला जागत उत्सवाच्या आनंदात सामील होतात. गावातील प्रत्येक चौकात आणि मंदिर परिसरात विद्युत रोषणाईचे आयोजन करण्यात आले होते. हे सर्व एकत्र येऊन तुर्भे पंचक्रोशीच्या जत्रेला एक विशेष महत्त्व आणि आकर्षण देत आहेत.
अशा उत्सवी वातावरणात पोलादपूर तालुक्यातील तुर्भे पंचक्रोशीची यात्रा एक अनोखा अनुभव ठरली आणि सर्व वयांच्या लोकांनी ती मोठ्या आनंदात अनुभवली. सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
तर पूर्वी दोन गावाचा chabina, तुर्भे खुर्द आणि तुर्भे बुद्रुक, ह्या पूर्वीच्या लोकांनी हा chabina ओपन केला. सुरुवातीला आपण म्हणजे तुर्भे खुर्द आणि तुर्भे बुद्रुक ह्या दोन्ही पालख्या पोलादपूरमध्ये जायच्या. पोलादपूरमध्ये तिथे वादविवाद झाल्यानंतर ह्या दोन्ही गावच्या मातंबर लोकांनी इथे आलेत आणि त्यांनी एकत्र बसून chabina आपण करायचा, दोन्ही देवींचा उत्सव करायचा. त्यामुळे chabina हा तुर्भे खुर्दमध्ये आणि सप्ताह हा तुर्भे बुद्रुकमध्ये हा दोन गावाच्या विचाराने झालेला आहे. तर तिथपासून आजपर्यंत दगायत ह्या दोन्ही गावाचं, कारण त्यावेळेला पूर्वजांनी अडीच नारळ देऊन हे केले की ह्या कार्यक्रमामध्ये कोण व्यत्यय आणील तर त्याचं काय हे नाही, अशा पद्धतीने. त्यामुळे हा chabina बंद करण्यासाठी अनेक लोकांनी काही प्रयत्न केले होते, परंतु ते काही चाललं नाही आणि तो आनंदात चाललेला आहे. इकडची तुर्भे बुद्रुकची जननी आणि महादेव, जननी आई आणि महादेव अशी दैवत आहे. तुर्भे खुर्दची ग्रामदैवता रवळनाथ कलामचं कुमारचं दिविलमाल कालकाय असे आहे. आणि ह्या दोन बहिणींचा जो उत्सव मार्गशीर्ष सप्तमी, शुद्ध सप्तमी या दिवशी ह्या दोन आईचे एकत्रित मिलन होते.
हे जेव्हा दोन्ही भगिनी एकत्र येतात तर त्यावेळेचा जो जो आनंद उत्सव असतो तो बघण्यासारखा असतो. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, बघण्या अत्यंत म्हणजे कसं आहे, दोन्ही गावातले लोक एवढे उत्स्फूर्त असतात की कधी आपण एकामेकाच्या ह्यातनी म्हणजे एकत्र होतो आहे. आणि ज्या वेळेला दोन्ही काठ्या म्हणजे ही बुद्रुकची काठी आपल्या देऊलवाडीच्या साणे याच्याजवळ आली, मंदिराजवळ, की या गावची जी आईची म्हणजे पालखी काठी असते आणि धुपारत ही घेऊन आम्ही तिथे जातो तुर्भे खुर्दवाले ह्या आईचं भेट. आणि ओवाळणी झाली, आतमध्ये ओवाळणी झाली, काठीला काठी भेटवल्यानंतर त्या उत्साहाने अखंड आम्ही या साणेपर्यंत वाजत गाजत त्या आईला घेऊन येतो.
काठीला काठी जेव्हा भेटवतात त्यावेळेचा जो अनुभव असतो तो बऱ्याचशा लोकांनी अनुभवला आहे. म्हणजे एक विलक्षण अनुभव असतो, लोकांच्या अंगावर शहारे आणणारा अनुभव असतो. तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि याबद्दल जर सांगायचं गेलं तर आपल्याला त्याची परीक्षा आहे की याच्यामागे असं एक प्रकरण घडलं होतं की जे काठी पेटवल्याच्या नंतर एक प्रकरण असं जे आहे की जे दोन बहिणीची एक माया त्या ठिकाणी गोळा झाल्यानंतर जे ज्याने जे काय जे केलं होतं त्या संदर्भामध्ये इथे या तुर्भे खुर्दमध्ये एका घराने स्वपेट घेतला होता. कारण ते एक चमत्कार आहे त्या त्या आईचा, दोन्ही बहिणींचा आणि जो चमत्कार आहे आणि तो त्या ठिकाणी आणि आपल्यालासुद्धा ते काठी पेटवल्यानंतर एक जो आनंद लुटायचा आहे तो सुद्धा आपण लुटू शकतो.
आणि अखंड आमचे पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, सर्व मुलं बाळं, सर्व मायका मुलं या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम आनंदामध्ये साजरा करत असतात. आणि सकाळी पहाटे या दोन दैवतांची मिरवणूक निघते, त्याला chabina उत्सव म्हणतो आपण ते, आणि त्या ठिकाणी काठी नाचवण्याचा कार्यक्रम होत असतो.
अतिशय फार मोठा विषय आहे. दोन्ही गावाच्या अस्मितेचा आणि पिढ्यानी पिढ्या या यात्रेचा एक मोठा महोत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ज्या टायमाला ह्या दोन बहिणींचं आगमन एकामेकीला भेटी त्यांच्या होतात, त्या टायमाला या दोन्ही गावचा जो पूर्ण महिलांपासून लहान पोरांपासून थोरांपर्यंत सर्वजण ह्या भेटीच्या आतुरतेसाठी व्याकुळ असतात आणि एक वेगळाच आनंद उत्सव या ठिकाणी त्या टायमाला पाहायला मिळतो. आणि आम्हाला खरोखर आमच्या वडीलधाऱ्यांचं मंडळींचं ह्या सर्व रीतिरिवाज जे आम्हाला सर्व दाखवले गेलेले आहेत त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आणि ह्या भेटीसाठी आम्ही अक्षरशः तळमळत असतो आणि हा क्षण या ठिकाणी आम्ही आता साजरा करतोय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.